हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती आणि स्वाती ब्लॉग या चॅनलवरती. तर आज सगळं काम वगैरे लवकर केलं, कारण आज आहे आमची ॲनिव्हर्सरी. येस, आमची चौथी लग्नाची ॲनिव्हर्सरी आहे. सो काय नाही, सेलिब्रेशन वगैरे काही असं करणार नाही आहे, कारण ॲज ऑलवेज. सो गेल्या वर्षी पण कुठं गेलो होतं, फक्त केक आणायचा, कापायचा, जेवण बनवायचं. ते पण यावर्षी तसंच होणार. केक कापणार, जेवणार, बस, दुसरं काही नाही. कुठं फिरायला नाही, काय नाही, काय नाही. कसं असतं, काही गोष्टी अशा असतात ना की आपण जर आपल्याला काहीतरी हवं असेल ना, तर त्या गोष्टी का गोष्टीसाठी खूप काही सॅक्रिफाईस करावं लागतं. तसं आमचं चाललं आहे यावर्षी. खूप काही अशा गोष्टी सॅक्रिफाईस कराव्या लागल्यात. मी सुद्धा करते आणि तो सुद्धा करतोय. मी तर दिवस आणि रात्र कामातच आहे. घराचं काम, घराचं काम तेच चालू आहे माझं तर. म्हणजे जरासुद्धा वेळ नसेल. एक दिवस आराम नको, एक दिवस सुट्टी नको. स्वयंपाक, भांडे धुणं हे रोजचं आहे. लेकराला सांभाळणं हे रोजचं झालं आहे. आधी एकटं होतं, काय नव्हतं, चालत होतं. बनवलं नाही बनवलं, तब्येत बरी असली तर मी बनवायचे. एखाद वेळेस असं असलं तर मग थोडा आराम भेटायचा. दोघं नवरा बायको असलं तर समजून घेतात, पण तिसरा व्यक्ती आल्यावर जरा जबाबदारी वाढते आणि तसं माझं झालं आहे. सो जबाबदारी वाढली आहे, त्याची पण वाढली आहे, माझी पण वाढली आहे. आणि काहीतरी मिळवण्यासाठी स्वतःचं काय म्हणतात ते, स्वतंत्र म्हणतात ना, ते गमवावं लागतं. तसं माझं झालेलं आहे आणि माझ्या नवऱ्याचं पण झालेलं आहे. सो it's okay. एक वर्ष, अजून एक वर्ष तेवढं, त्याच्यानंतर बरोबर दिवस होतील. आणि कसं असतं, मॅनेज करावं लागतं. जर आत्ता आपल्याला काहीतरी हवं असल्यावर पुढं पुढं पुढची जिंदगी जर चांगली जायची असेल तर थोडंफार आपल्याला आत्ता मॅनेज करावंच लागेल. तर असं काहीतरी आहे. आणि आज मी घातलेला आहे ड्रेस. घातलेला आहे म्हणजे लगेच काढणार आहे. तर नवीन ड्रेस घातलेला आहे. नवीन नाही आहे, जुनाच आहे. तेव्हा आणला होता, पण नवीन आहे, एकदाच घातला होता. हा दुसऱ्यांदा सेकंड टाईम घातला आहे. तर आता संध्याकाळचं काय प्लॅन असा नाही आहे, काय तोच काय ॲनिव्हर्सरी म्हणजे केक वगैरे कट करायचा. आणि आणि आज सकाळी माझी ॲनिव्हर्सरी आहे ना, माझा बड्डे पण चांगला जात नाही या माणसामुळं, ना ॲनिव्हर्सरी चांगली जाते. तर रात्री ॲनिव्हर्सरी त्यांनी स साधं बारा वाजता सुद्धा मला विश नाही केलं ना स्टेटस वगैरे ठेवला. स्टेटस ठेवला भीतीने, काय म्हणतात तेवढं तर ठेवला. कारण काय झालं, मी गेले होते माझ्या मम्मीकडे जाते मी संध्याकाळची, तर मी गेले होते आणि या माणसाने मला दहा वेळा फोन करतोय, घरी ये, घरी ये. म्हणलं मग ह्याने काहीतरी काय सरप्राईज वगैरे केलं आहे का काय?
तर म्हणलं हा बाबा येते, थांब जरा. मग घ्यायला पण येत नाही तो. मग आले मी घरी. मग आता आम्ही तिथं बोलत थोडं इम्पॉर्टंट होतं, बोलत बसलो होतो. तर ह्याचे फोन चालू होते, ये ये ठीक आहे. मग मी आले तर म्हणतोय माझ्या भावाला काढा म्हणून. मी इतकी चिडले ह्याच्यावर, या गोष्टीसाठी मला बोलवतोय तू, तुला पण बनवता येतो काढा, तू बनवू शकत होता. दहा वेळा मला फोन करतोय हा की ये ये, आणि घरी आल्यावर डायरेक्टली म्हणतोय की माझ्या भावासाठी काढा बनव. म्हणजे हे पण नाही, मला वाटलं विश वगैरे करायला एवढी लवकर करतोय की काय, तर काढा बनव म्हणतोय. ठीक आहे, मी बनवून दिला. पण एक गोष्ट इथं येते की जर तुला बनवता येतोय, तू तर स्वयंपाक करत नाही ना, तू कुठल्या गोष्टीला तिथं मदत करतो, कारण इथं शिकवलेलं आहे त्यांच्या घरच्यांनी की बाबा बायांना मदत नाही करायची. आणि आम्ही आजारी पडल्यावर मग आजारी पडून ताप सिक्स किती डिग्री असला तरी ताप आजारात आम्ही तिथं करतो. जर नवरा बायको एकमेकाला मदत करत नसतील तर हा मनात राग असतोच. हां, मी आजारी पडल्यावर तुमचं कोण करणार आहे का? करणार आहे. हां, तुम्ही मला आजारात पण करायला लावताय. थोडंफार बायकोची मदत केली ना तुमचं नाव जाणार नाही आहे. आणि मग मला इतका राग आला होता, म्हणलं तू, मला वाटलं तू विश करायला एवढं फोनवर बोला बोलवतोयस की ये ये म्हणून, तुलाही बनवता येतो, तुला काढात बनवून तुला स्वयंपाक नव्हता बनवायचा, फक्त टेचायचं पाणी बनवायचं होतं त्याचं. तर हा माणूस असा केला ह्याने, मा पण सगळं स्पॉईल करतो हा, सगळं सगळं. गेल्या वेळेस पण त्याचा बड्डे, ते त्याची किरकिरी, माझा बड्डे त्याची किरकिरी, तो असाच आहे. म्हणजे ना तो कधी सुधारणार आहे मला हेच माहिती नाही. हा माझा नवरा आहे, मी हा माझ्या मनातल्या गोष्टी नाही सांगू शकत ह्याला. माझ्या मनात काय चाललं आहे दोन मिनटं बसून साधं नीट सांगू शकत नाही. आणि काय म्हणतात यार हे असले कसं यांचं आहे हे मला हेच कळत नाही. म्हणजे माझ्या डोक्यात इतकं घुसलं आहे ना ह्यांचं, मला खरंच कळत नाही. मी एवढं सॅक्रिफाईस करते ना सगळ्या गोष्टीसाठी, मला माहिती मी कशी राहते, मी कशी कशी सर्वाईव्ह करायला लागली, मला या सगळ्या गोष्टीचा अंदाजा होता म्हणून मी हे सगळं केलं. हा घाट मांडला की उद्या मला जाऊन माझ्या लेकराला जाऊन त्याला पण जाऊन कामाला येईल ही गोष्ट, म्हणून मी एवढं सहन करते. आणि हा माझ्यावरच वरचढ चढायला लागलाय. काय सांगू मी, काय सांगू, माझ्या डोक्यात किडे पडलेत गाईस, किडे पडलेत. नवरा समजून घेणारा असला ना सगळ्यांना सगळ्या गोष्टीशी लढू शकते बाई, पण जिथं नवराच चुकीचा असला तिथं बाई फेल होते सगळ्या गोष्टी बाबतीत, सगळ्या गोष्टी बाबतीत फेल होते. काहीच सांगू शकत नाही मी, जाऊ दे. त्यांना असं वाटतं ना त्या गोष्टी काही मायने ठेवत नाही.
मग सकाळची पहाट झाली, लवकर उठले, नाश्ता वगैरे करून दिला. आणि आता आज तर त्याचा उपास होता, मग आम्ही पोहेच खाल्ले. आता संध्याकाळी बघू काहीतरी करते, खीर वगैरे करते. आणि इथं नाही करत, मम्मीकडं करते. मम्मी म्हणजे इथं कर स्वयंपाक, घरी कर मम्मीकडं. मम्मीच म्हणली माझी केक वगैरे मी आणते, टेन्शन नको घेऊ. गाईज खूप स्वतःला लई कंट्रोल केलं आहे गाईज. सगळ्या गोष्टी समजतात, पण माझ्या नवऱ्याला कधी या गोष्टी समजणार मला नाही माहिती, खरंच नाही माहिती. छू <laughs> असं माझ्या आयुष्यात झालं असतं तर सगळ्या टेन्शन असं छू झाले असते. जाऊ दे, तर असं काहीतरी आहे. आणि आमच्या लग्नाचे फोटोज जे माझ्याकडं नव्हते, कारण माझा मोबाईल आत्ता म्हणजे आत्ताच नाही, दोन तीन दोन वर्ष झाली नवीन घेतला होता. आणि त्या मोबाईलमध्ये सगळे फोटो होते, छोट्या मोबाईलमध्ये. आणि तो फोटो ह्या मॅडमनी आम ते फोन त्या ह्या मॅडमनी फोडून टाकला, मग त्याच्यामध्ये फोटो होते. पण नंतर माझ्या बहिणीने मला हे फोटो पाठवले, तर मी फोटो नक्की लावेल, तर तीच आठवण राहील, डिलीट होणार नाही जरी माझा मोबाईल असा असला किंवा नंतर राहील. नंतर फोटो लग्नाच्या बाबतीत तर तुम्हाला माहिती आहे माझ्यासोबत काय झालं, कसं झालं, ती स्टोरी मी टाकलीच आहे. तर जाऊ दे, आठवण म्हणून ही फोटो नक्की टाकेल. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. ॲनिव्हर्सरीचा ब्लॉग उद्या नक्की नक्की पहा. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.